नमस्कार. वसंतराव सगळ्यात पहिले मी नमस्कार करतो आणि मला असं वाटतं की हे माझ्यासाठी एक अहोभाग्य आपण म्हणतो की आज मला तुम्ही इथे बोलवलं, कारण माझे आजोबा म्हणजे डॉक्टर नारायण सावरकर, स्वातंत्र्याचे लहान भाऊ, हे या गणेशोत्सवात अनेकदा येऊन गेलेत आणि गणेशोत्सव चाळीतही ते नेहमी यायचे. आणि तुम्हाला आता बघितलं तर मोठे मोठे नेते पण इथे अखिल भारतीय याचे यायचे. याला कारण आहे की हा गणेशोत्सव राष्ट्रीय गणेशोत्सव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण नुसतं एवढंच नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की इथले तुम्ही जे निवासी आहात, म्हणजे तुमचे वाडवडील, तुमची जी परंपरा, सगळे हे राष्ट्रभक्ती 10 दिवसाकरता मला वाटत नाही की तुम्ही पाळता, तुमची राष्ट्रभक्ती वर्षभर असते आणि त्यामुळे एक ऐतिहासिक लढतीची साक्षीदार चाळ आहे. आणि दुसरं म्हणजे मी नागपूरला वाढलो, माझे आईचं माहेर असंच एका चाळीत होतं, पण या उंच चाळी नव्हत्या, त्या बैठ्या चाळी होत्या आणि आम्ही राहायचो ते घर थोडंसं आधुनिक पद्धतीचं होतं. पण व्हायचं असं की आम्ही जिथे राहत होतो ते माझे मित्र फार कमी होते. संध्याकाळी शाळेतनं घरी आलं, कपडे बदलले की मी आजी आजोबांकडे मोकळा, कारण तिथे माझं मित्रमंडळ खूप होतं. आणि त्या ठिकाणी मला अजूनही आठवतं आहे की म्हणजे अजूनही आमचे संबंध तसेच आहेत की मी दुसऱ्याच्या घरी गेलो असं कधी वाटायचं नाही. अख्ख्या चाळीतली घरं आमच्याकरता सगळी मोकळी असायची. म्हणजे अगदी 40-50 जणांचं एक कुटुंब. मी आत्ताच मागच्या वर्षीच आमचं परत एक आमची आता आम्ही भेटत असतो, सगळे कुठेतरी बाहेर गेलेलो असतो, अगदी पूर्ण परदेशात पण येतात तिकडे. मला पुन्हा जरा घरी आल्यासारखं वाटतंय. आजच्याबद्दल आपण बोलायचं, कारण स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं नावही विनायकच होतं आणि ganpati ही बुद्धीची देवता आहे, तशी ते देवांचा सेनापती पण आहे. म्हणजे गणपतीकडे बुद्धी पण आहे आणि एका हातात पाश आणि अंकुश पण आहे. म्हणजे जसं एक म्हणतात शापादपी शरापती, ते ज्ञानाने नाही झालं तर शस्त्राने काम करायचं. तर आजची परिस्थिती अशी आहे की आणि त्या काळात लोकमान्यांनी जर गणपतीचा वापर, ganpati उत्सवाचा वापर आपल्या देशाचं पारतंत्र्य घालवण्यासाठी केला असेल, तर मला असं वाटतं की आज हाच जो आपल्या देशावर पुन्हा पारतंत्र्य येऊ नये ह्याच्यासाठी, कारण पारतंत्र्याचा घाला येतो तो पटकन येतो, तुम्ही सावध राहिलं पाहिजे आणि सदैव सावध राहिलं पाहिजे. आपण जर गेल्या काही एक 1300-1400 वर्षाचा, म्हणजे तुम्ही इसवी सन 690ला दाहीर राजावर आक्रमण झालं तेव्हापासूनचा इतिहास बघितला किंवा त्याच्या आधी पण बघितला, त्याच्या आधी अनेक अनेक शत्रूंचे आम्ही हल्ले परतवलेत. म्हणजे ग्रीक आले सगळ्यात पहिल्यांदा 2300 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर शक आले, कुषाण आले, हूण आले. आणि याच्याकरता आले की हिंदुस्थान खूप हे होता, म्हणजे संपन्न होता, पण तेव्हा तो समर्थ पण होता. आणि जेव्हा आम्ही हिंसा म्हणजे हिंसेचा अतिरेक करू नये हे ठीक आहे, पण जेव्हा अहिंसेचा अतिरेक करायला लागलो तेव्हा आम्ही शक्ती गमावली. तेव्हा आम्ही हे 1300 वर्षाचा इतिहास आपल्याला सांगतो. एवढाच वर्ष आपल्याला म्हणजे मधल्या काळात सतत आमच्यावर कधीच नव्हतं. शिवाजी महाराज होते किंवा काही प्रादेशिक याच्यामध्ये इतर काही राजे होते, नंतर पेशवे 1818पर्यंत होते. तर त्याच्यानंतर इंग्रजांना घालवायला आम्हाला 130 वर्ष लागलेली आहेत. आणि आत्ता स्वातंत्र्य मिळून आम्हाला 47पासून बघितलं तर फक्त 78 वर्ष झालेली आहेत. ते 130 वर्ष आमच्यावर पारतंत्र्य तो मागचं लेटेस्ट होतं, त्याच्या आधी पेशव्यांचं होतं, पण शिवाजी महाराजांना नसते तर त्याच्या आधी पुऱ्या मोगलाईच होती इकडे. तर हा जर अखंड कालखंड झाला तर आपले समाजाला एक वाईट सवय आहे की आपल्याला जेव्हा यश मिळतं तेव्हा आपण डोळे बंद करून झोपतो आणि आपल्यामधली सद्गुण विकृती म्हणजे अतिथी देवोभव ठीक आहे, पण अतिथी जर तुमच्या घरात घुसून तुमचा मालक बनणार असेल आणि तुम्हाला बाहेर हाकलून देणार तर त्याला सावरकरांनी हे इतके अतिरेकी सद्गुणाला सद्गुण विकृती नाव दिलंय. आणि आज आपल्या पुढे सगळ्यात मोठा फक्त 78 वर्ष झालेली आहेत. आज तुम्ही प्रांताप्रांतात काय चाललंय बघा. बंगाल तुमच्या हातातनं गेलाय, आसाम बऱ्यापैकी वाचलाय, पण तरी तिथे प्रगट परिस्थिती खूप वाईट आहे. आणि महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर आज महाराष्ट्रात 1 कोटी बांगलादेशी आहेत, त्यातले 10% सुमारे मुंबईत आहेत. पुणे आणि ह्या सगळी वाढलेलं आहे. आणि तुम्ही जर या निवडणुकाच्या निकालांचा अभ्यास जर केलात तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की 120 मतदारसंघ असे आहेत की जिथे व्हिक्टरी मार्जिन्स ह्या 20,000पेक्षा कमी आहेत. आणि आता हे जे बांगलादेशी मुसलमान येत आहेत यांना पद्धतशीरपणे अशा मतदारसंघात की जिथे विनिंग मार्जिन कमी आहेत अशा ठिकाणी बसून आता मग पुढचे आमचे उमेदवार आले पाहिजेत ह्या दृष्टीने त्यांना सेटल करून खोटी ओळखपत्र देऊन त्यांना वसवलं जात आहे. आणि दुर्दैवाचा भाग आहे की त्यांचा जो सगळा खर्च होतोय ते आपल्या पैशात होतोय, कारण ते येतात त्यांना रस्त्यावरचे धंदे काढतात, ते तुम्हाला सुरुवातीला एक तुम्हाला 2 रुपयांनी स्वस्त विकतो, कारण तो बांगलादेशात आलाय, तो रस्त्यावर झोपून काम करू शकतो, इथला माणूस आहे, तुम्ही तुमचं घरदार आहे, मुलांचे शिक्षण आहे, सगळं आहे, त्याच्यामुळे त्याच्या सर्व्हिसेस आणि आपल्या सर्व्हिसेसमध्ये फरक पडतो. आणि केवळ 2-5 रुपये वाचवायला आपण तो बांगलादेशी आणतो आणि त्याच्यानंतर व्यवसायाच्या व्यवसाय आपल्या ताब्यातनं गेलेत, सर्व्हिस इंडस्ट्री पूर्णपणे आपल्या ताब्यातनं गेली आहे. जर कोणी AC repairing करणार असेल तर मला सांगा, मी शोधतोय, कोणी गादी बनवणार सांगा, मी शोधतोय. असे असंख्य व्यापारच्या व्यापार आपल्या हातात गेले. सगळ्यात पहिला व्यापार गेलाय तो सुतारांचा. पूर्वी एकेकाळी मराठी सुतार खूप होते आणि राजस्थानी सुतार मुंबईत खूप होते, तो पूर्णच गेलाय. म्हणजे आत्ताच तुम्हाला मिळतच नाही. मग असं तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यवसाय, AC तर मला वाटतं एक 7-8 वर्षापूर्वीपर्यंत होती, आता नाही आहे. तर ही सगळी जी बांगलादेशी येतात तर तुम्ही जाणीवपूर्वक करा की आज मी 10 रुपये जास्त देतोय, सॉरी वाचवतोय माझे 10 रुपये, हा 100 रुपये काम देतो तो 90 रुपयात मग मी त्याला काम देतोय, ते तुम्ही जे 10 रुपये वाचवताय तरी तुमच्या पुढच्या पिढ्या बर्बाद करणार आहेत. आणि ह्यासाठी तुम्हाला नेहमी गणपतीचं हे केलं पाहिजे की तुमच्याकडे विद्या असेल बरोबर तर तुम्ही पैसा कमवू शकाल, संपत्ती कमवू शकाल, पण तुमच्याकडे जर शक्ती नसेल हे गणपतीचंच आहे. शक्ती नसेल तर तुम्ही राखू शकत नाही ती. आणि आपला दरवेळेला तेच होत आहे. तुमच्याकडे आत्ताही तुम्ही बघा, आज भारत परत संपन्न आहे, जगातली फोर्थ नंबरची इकॉनॉमी, ती राहील का सांगा ना मला. पुढच्या 10 वर्षात जर आपण असेच निष्क्रिय राहिलो आणि एकदा सरकार हातातनं गेलं तर काय होतं याचा नमुना 1979 साली आपण काश्मीरमध्ये बघितला आहे. डिसेंबरमध्ये मुफ्ती मोहम्मद सईद भारताचा गृहमंत्री बनला आणि त्याच्यानंतर जानेवारी 13ला तिथे इतकं मोठं हत्याकांड झालं, 5 लाख हिंदू कुटुंबांना तिकडनं पळवून लावण्यात आलं. आजही ते तिथे जाऊ शकत नाहीत काश्मीरमध्ये. त्यांना जमिनी म्हणजे नंतर ते बाहेर पळून गेले, नंतर त्या जमिनी पडल्यात, मग काहीतरी देशोधडीला लागल्यानंतर मिळेल त्याला त्यांना विकून टाकण्यात. हे 1979 साली झालेलं आहे. बंगालमध्ये काय आता बंगाल फाईल्स वगैरे सगळं, केरळ फाईल्स तुम्ही बघताय सगळं. आणि हे आमच्याकडे नाही असं नाही आहे, आता हे मुंबईतही लोन शिरलेलं आहे. हे बांगलादेशी आज इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत की मी तुम्हाला 100% सांगतो, आज यांची नेटवर्क्स आहेत, कुठल्याही ठिकाणी 2000चा मॉब आज 10 मिनिटात रस्त्यावर आणण्याची ती कॅपॅसिटी आहे. आणि ह्याला उत्तर आहे, आज आपण त्यांच्याशी लढू शकत नाही. आज त्यांच्याकडे आपण, कारण कायदा पाळणारे लोक असतो. मी साधा घरात चाकू पण ठेवताना मी विचार करतो की हा माझा त्या रेग्युलेशनमध्ये चाकू आहे का, 9 इंचाच्या आतलं पात आहे का, स्विच ब्लेड वापरता येत नाही. आणि माझ्या घरात तुमच्याकडे चाकू पण नसेल, सगळं आपण अंजलीचे कटर वापरतो. पूर्वी घरात कोयता असायचा, काहीतरी हत्यार असायचं, आज घरात हत्यारच नाहीत. मग तुम्ही काय करू शकता? तर माझ्या खिशातला पैसा वर ही लोकं पोचली जाणार नाहीत, म्हणून आम्ही हिंदू टू हिंदू हे अभियान सुरू केलेलं आहे. आणि मुळात गणेशोत्सव हा हिंदूंच्या जागृतीसाठी टिळकांनी सुरू केलेला आहे. आणि हिंदूंमध्ये जर सामाजिक जागृती आली तर मी स्पष्ट बोलतो, मुसलमानांना या देशाशी काहीही घेणं देणं नाही. कारण इस्लामच्या नुसार मी जाणीवपूर्वक बोलतो, हे दर ठिकाणी बोलतो की इस्लामच्या तत्वानुसार तुम्हाला देश हा संकल्पनाच नसते. जो देश हा संकल्प विश्वास ठेवतो ते इस्लाममध्ये शिर्क आहे, म्हणजे खूप वरच्या दर्जाचं पाप. कारण त्यांच्यामध्ये उम्मा ही कल्पना आहे की जे सगळे मुसलमान जगातले ते सगळं एक. त्याच्यामुळे त्यांना देशाशी काहीच नव्हतं, ते ब्रिटिशांशी प्रामाणिक होते. स्वातंत्र्य हिंदूंनीच मिळवलेलं आहे, बांगलादेशी स्वातंत्र्य हिंदूंनीच मिळवलं आहे, पाकिस्तानचं हिंदूंनीच मिळवलेलं आहे. पण जेव्हा ब्रिटिशांनी जाता जाता फाळणी करून घेऊन मोठा भाग आपल्या डोक्यावर बसवला आणि ती देश जेव्हा तुमच्यावर शस्त्रांनी तर चालत नाही तेव्हा ते आर्थिक आक्रमण, घुसखोरी, तर ह्याला आर्थिक उपायच आपल्याला करावे लागणार आहेत. आणि हे अत्यंत आवश्यक आहे, कारण हेच तुमचं आता एकमेव शस्त्र उरलं आहे. कारण तुमच्याच पैशावर हे वाढत आहेत, सगळे मोठे होत आहेत. आणि मला वाटतं हे मला इथे आज बोलता आलं त्याच्याकरता मी तुमचे आभार मानतो. आणि आता मी पुन्हा सांगतो की आज मला एक माझं भाग्य आणि पुन्हा मला माझे लहानपणचे दिवस आठवले. आणि मी आता उरलेली तुमची चित्रफीत नक्की पाहणार आहे. आणि सांगायचा एक मुद्दा म्हणजे बेडेकर आणि सावरकर संबंध खूप जुने आहेत. म्हणजे माझ्या आजोबांनी जेव्हा श्रद्धानंद नावाचं साप्ताहिक सुरू केलं 1927ला. त्याच्यात तेव्हा सावरकरांना रत्नागिरीत बंदिवासात ठेवलं होतं आणि राजकारणात भाग घ्यायचा नाही, राजकारणात लिहायची अशी अट होती. पण त्यांचं लेखन छापणार कोण, तर टोपण नावाने ते श्रद्धानंद साप्ताहिकात छापायचो. त्याच्यावर ब्रिटिशांनी अनेकदा दंड, म्हणजे तेव्हा जामीन घ्यायचे तो, तेव्हा 5,000 रुपये जामीन घ्यायचे. मग तुमच्या ऑब्जेक्शनेबल लेख आला की तो जप्त आणि मग तुम्ही दुसरा जामीन भरा नाही तर बंद करा, असं तीनदा जामीन जप्त करून चौथ्यांदा ब्रिटिशांनी बंद केलं. म्हणजे एवढा त्याच्यावर रोष होता. आता ह्या श्रद्धानंदाला जाहिरात देणं म्हणजे तेव्हा बेडेकरांचं मला वाटतं फार मोठं नव्हतं तुमचं, छोटंसं दुकान असेल 27 साली. तेव्हा बेडेकरांची दुसऱ्या अंकापासून सतत जाहिरात आहे, सप्ताह हे श्रद्धानंद बंद होईपर्यंत फ्रंट पेजवर आहे. म्हणजे आता मला ते कळतंय की ही हिंमत कुठल्या ते हे राष्ट्रीयत्व इथेच आहे सगळं. तर तो एक आहे. आणि दुसरं म्हणजे एक मगाशी उल्लेख केला महाराष्ट्र मिलिटरी स्कूल. आम्ही सुरुवातीला फार वाईट परिस्थिती होती. वसंतरावांना एका शब्दावर, म्हणजे तेव्हा मी पण बोललो नाही, तर माझा मित्र इथे चाळीत राहायचा संतोष, तो बोलला आणि त्या दर महिन्याला मला वाटतं 15 ते 20 वर्ष आमच्याकडे शाळेत, आता शाळा पायावर उभी आहे, तर तोपर्यंत लोणची मसाले नियमित मला एकदाही फोन करावा लागला नाही. आणि मला यांनी कधीही जाणवू नाही दिलं की आम्ही एवढं तुम्हाला देतोय काय नाही. तुम्ही निरपेक्ष जे दान असतं ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळे या चाळीचे, बेडेकर कुटुंबियांचे आणि मुख्य पुन्हा हा सगळा तुम्ही जे राष्ट्रीय तो ठेवलेला आहे जिवंत आणि आज देशाचे विषय वेगवेगळे घेताय आणि तुमच्या या गणेशोत्सवापासून इतरांनी प्रेरणा घ्यावी आणि जो टिळकांचा गणेशोत्सवाची कल्पना होती त्या दृष्टीने त्याचं तुम्हाला फॉलो करावं. I think you are a role model. तेव्हा एवढं बोलून मी आपली रजा घेतो. धन्यवाद. वंदे मातरम.